श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर 31 जुलै बुधवार आली आहे कामिका एकादशी. तर दरवर्षी कामिका एकादशी ही आषाढ महिन्यातील एकादशीनंतर येत असते. हा सण भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि धनाची देवी लक्ष्मी यांची विशेष पूजा केली जाते. 31 जुलै रोजी कामिका एकादशी व्रत पाळण्यात येणार असून याला कामिका एकादशी असे नाव देण्यात आलेले आहे. या तिथीला भगवान विष्णूंची पूजा करून व्रत केल्यास मनोकामना पूर्ण होतात असे पुराणात सांगितले आहे. श्रावण महिन्यात कृष्ण पक्षातील या एकादशीला भगवान विष्णूला तुळशीची पाने अर्पण केल्याने आजूबाजूने केलेली जी पापे नष्ट होतात. या दिवशी तीर्थयात्रा, स्नान आणि दान केल्याने अनेक पटीने पुण्य प्राप्त होते. तर पहा, 30 जुलै रोजी दुपारी 4:44 ही एकादशी चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 31 जुलै रोजी 3:55 ही समाप्त होणार आहे. सनातन धर्मात उपवास आणि सणांच्या तारखा सूर्योदयात मोजल्या जातात. तर उदयतिथीनुसार कामिका एकादशी 31 जुलै रोजी साजरी केली जाणार आहे. तर कामिका एकादशीला भगवान विष्णूंना शंख, चक्र, गदा यांची पूजा केली जाते. कामिका एकादशीला श्रीहरी विष्णूंची आराधना केल्याने साधकाला अपेक्षित फल प्राप्त होते, शुभ कार्यात यश येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कामिका एकादशीला असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्याचे सोने होणार आहे, 7 पिढ्याचे दारिद्र्य दूर होणार आहे. तर हा व्हिडिओ कोणता आहे हे पाहण्यासाठी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, हा जो उपाय आहे तो आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशीच करायचा आहे. कामिका एकादशीच्या दिवशी आपण जर हा उपाय केला तर आपल्याला खूप त्याचा फायदा होणार आहे. आपण केलेल्या पापातून आपल्याला मुक्ती मिळणार आहे. जर एखाद्याला वर्षभर भगवान विष्णूंची पूजा करता येत नसेल तर कामिका एकादशीचे व्रत करावे. याद्वारे गायीला व तिच्या वासरासह दान करण्यासारखे पुण्य मिळते.
भगवान विष्णूंची पूजा करून आणि कृष्ण पक्षातील एकादशीचा उपवास करून सर्व देव, नाग, पितरांची पूजा केली जाते. त्यामुळे या सर्व प्रकारचे रोग, दुःख नाहीशी होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला गाईला अशी एक वस्तू खायला घालायची आहे, त्यामुळे आपल्या 7 पिढ्याचे जे दारिद्र्य आहे ते नष्ट होणार आहे. बघा, गाईच्या पोटामध्ये किंवा गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. जर गाईला पाणी हळदी कुंकू लावून जर तिच्या चरणांचे जर दर्शन घेतले तर सर्व वास्तुदोष आणि आपण केलेल्या पापात नष्ट होतात असं म्हटलं जातं. तर पहा, गाई हे हिंदू धर्मात पावित्र्याचे, संपत्तीचे, मांगल्याचे प्रतीक आहे. हिंदू धर्मामध्ये वैदिक काळापासून गाईला महत्त्वाचे स्थान आहे. गाईच्या दुधाबरोबर गोमूत्राला देखील वैद्यकीय महत्त्व आहे. गाईला रुद्रांची माता म्हटलं जातं. हिंदू धर्मात गाईला देवाचे स्थान देण्यात आले आहे. गाईच्या पोटात 33 कोटी देवांचा वास असल्याची समजूत अगदी प्राचीन काळापासून दिसून येते. पौराणिक मान्यतेनुसार गाई हे विष्णूंचे रूप आहे. गाई सर्व वेदामयी आहे व वेद म्हणजेच गाई आहे. भगवान श्रीकृष्णांनी संपूर्ण नाव हे गोचरणातूनच मिळालेले आहे. भगवान भोलेनाथाचे वाहन ही गाईच होती. गरुड पुराणातही गोमातेचे वर्णन करण्यात आले आहे. अशी ही पवित्र गाई आपल्याला, गाईचं पूजन आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आदल्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये असणारी हरभरा डाळ व मुगाची डाळ एकत्र भिजवून घ्यायची आहे आणि ती शिजवून त्यामध्ये थोडा गूळ घालायचा आहे. आणि अशी हे केलेलं पुरण जे आहे ते आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे. तर सर्वप्रथम आपण कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला गाईची पूजा करायची आहे. गाईच्या चरणावरती किंवा पायावरती पाणी घालायचं आहे, तिला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, थोडा चारा घालायचा आहे आणि त्यानंतर मूग आणि हरभरा एकत्र भिजवून आपण जे पुरण तयार केलेलं आहे ते पुरण गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला हे पुरण खाऊ घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर मनोमन गाईला प्रार्थना करायची आहे. आपली जी काही इच्छा आहे ती गाईला सांगायची आहे. असं म्हणतात तर आपली जी इच्छा आहे ती जर आपण गाईला सांगितली तर ती गाय त्या 33 कोटी देवांपर्यंत आपली इच्छा पोचवत असते.
म्हणून आपल्याला ही इच्छा बोलायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. तर पहा, डाळीमुळे गुरुग्रह हा मजबूत होतो. ज्यांचा पत्रिकेतील गुरुग्रह मजबूत असतो ते लोक सर्व कामात यश मिळतं आणि ज्यांचा गुरुबल हा कमकुवत असतो त्यांना कोणत्याही कामात यश मिळत नाही. त्यांच्याकडे सतत आर्थिक टंचाई असते, दारिद्र्य असते, वास्तुदोष निर्माण होतो. त्याचबरोबर दरिद्री दारिद्र्य त्यांची पाठ सोडत नाही. म्हणून कामिका एकादशीच्या दिवशी जर आपण मुगाची डाळ, हरभरा डाळ जर गाईला खाऊ घातली तर आपला गुरुग्रह मजबूत होतो व आपल्याला सर्व कामात यश मिळते. तर अशा प्रकारे आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला घातल्यामुळे आपल्या आयुष्यात खूप बदल होणार आहे. आपल्या जे 7 पिढ्यांचे दारिद्र्य आहे ते दूर होऊन आपल्या आयुष्याचे सोने होणार आहे. तर पहा, ज्याच्या घरामध्ये गाई असते किंवा कामधेनूची मूर्ती असते त्या घरामध्ये सुख, समृद्धी, यश हे असतं. त्याचबरोबर आपल्या जर घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये जर तुम्ही कामधेनूची मूर्ती ठेवली तर त्या घरामध्ये सदैव घरात शांतता नांदेल. जर गाईला आपण या दिवशी या जर वस्तू खायला घातल्या किंवा पदार्थ खायला घातले, त्यामध्ये आपण तूप लावलेली चपाती किंवा रोटी, त्याचबरोबर गूळ चपाती जर खायला घातली तर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती नकारात्मकता कमी होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरात सुख समृद्धी येईल. त्याचबरोबर जर तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत असाल किंवा तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल तर अशा लोकांनी गाईला चपाती व गूळ किंवा रोटी आणि गूळ जर खायला घातला दररोज सकाळी तर त्यांचे गुरुग्रह मजबूत होऊन त्यांना त्यांच्या कामामध्ये यश नक्कीच मिळणार आहे. तर पहा, अशा प्रकारे जर कामिका एकादशी दिवशी आपण जर गाईला ह्या वस्तू खायला घातल्या तर आपल्या नक्कीच इच्छा पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.